राहाता तालुक्यात शनिवारी रात्री झालेल्या मोठ्या स्वरूपातील पावसाने बाधित झालेल्या गावांना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेटी देऊन नागरिकांना दिलासा दिला. अतिक्रमणामुळे बंद झालेले पाण्याचे मार्ग तातडीने खुले करून देण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. राहाता तालुक्यात एका रात्रीत 200 मिमी पावसाची नोंद झाली. शनिवारी संध्याकाळपासून सुरू झालेला पाऊस रविवारी सकाळपर्यंत सुरू राहिल्याने ग्रामीण आणि शहरी भागात पावसाच्या पाण्याने थैमान घातले. रात्री उशिरा पावसाचे प्रमाण वाढत गेले. त्यानुसार गावातील शेतात, नागरी वस्तीत पुराच्या पाण्याने थैमान घातले. रात्रीपासून पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याशी संपर्क साधून जिल्ह्यातील परिस्थितीवर लक्ष ठेवून उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. लोणी, राहाता, कोल्हार, पाथरे या गावात ठिकठिकाणी पाणी निर्माण झालेल्या नैसर्गिक परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन ठिकठिकाणी पाहणी केली. कोल्हार येथे पाणी असलेल्या भागातील नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी एनडीआरएफचे पथक बोलविण्यात आले. प्रशासनाने बोट उपलब्ध करून दिल्या. स्थानिक युवक कार्यकर्त्यांनी पाण्यात अडकलेल्या कुटुंबांना मदत करून त्यांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. कोल्हार येथे पाणी जाण्यासाठी असलेल्या नालीवरील अतिक्रमणामुळेच पाणी जागीच साठून राहिल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे पाण्याचा फुगवटा तयार झाल्याने सर्व पाणी बाजूच्या शेतात आणि नागरी वस्तीत शिरले. आलेला अनुभव विचारात घेऊन तातडीने पाण्याचे प्रवाह अतिक्रममुक्त करण्याच्या सूचना मंत्री विखे पाटील यांनी प्रांताधिकारी माणिक आहेर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता गुंजाळ तसेच जिल्हा परिषदेच्या अभियंत्यांना दिल्या. मंत्री विखे पाटील यांनी कोल्हार येथे स्वतःच्या देखरेखीखाली जेसीबी लावून चर खोदण्याचे काम सुरू केले. त्यामुळे कोल्हार राजुरी मार्गावर साचलेल्या पाण्याचा विसर्ग होऊ शकला. लोणी बुद्रुक गावातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी ग्रामस्थासमवेत चर्चा करून उपाययोजना केल्या. आवश्यकता तिथे जेसीबी त्यांनी उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. पाथरे येथेही मंत्री विखे पाटील यांनी भेट देऊन ग्रामस्थांना दिलासा दिला. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.